हिंदकेसरी पैलवान समाधान पाटील यांना उच्च न्यायालयातून अटकपूर्व जामीन मंजूर झाला आहे.
वाळू उपसा करण्यासाठी भीमा नदीच्या पात्रालगत शेती असणाऱ्या शेतकऱ्यानं नदीपात्रात जाण्यासाठी रस्ता देण्यास नकार दिला म्हणून त्याला मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी हिंद केसरी पैलवान समाधान पाटील राहणार नजीक पिंपरी तालुका मोहोळ याच्या विरुद्ध दाखल असलेल्या ॲट्रॉसिटी प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयानं त्यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. दरम्यान या प्रकरणाची हकीकत अशी की यातील फिर्यादी यांची भीमा नदीच्या पात्रालगत शेती आहे. आरोपी समाधान पाटील यांना नदीच्या पात्रातून वाळू उपसा करायचा होता म्हणून ते फिर्यादीच्या शेतातून रस्ता मागत होते, परंतु फिर्यादी यांनी त्याला नकार दिल्यानं पैलवान समाधान पाटील यांनी फिर्यादीस बेगमपूर येथील हॉटेलमध्ये बोलावून घेऊन जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली अशी फिर्याद कामती पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली होती. आरोपी समाधान पाटील यांनी सोलापूर सत्र न्यायालयात केलेला अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आला होता. त्यानंतर आरोपी पैलवान समाधान पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात ॲडव्होकेट जयदीप माने यांच्यामार्फत अटकपूर्व जामीन अर्जासाठी धाव घेतली होती. या अटकपूर्व जामीन अर्जाची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्यासमोर झाली. जामीन अर्जाच्या सुनावणीवेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट जयदीप माने यांनी युक्तिवाद केला. आरोपीचा उत्कर्ष सहन होत नसल्यामुळे त्याचा मत्सर करणाऱ्या लोकांनी फिर्यादीला हाताशी धरून खोटी केस केली आहे. न्यायमूर्तींनी सरकारी पक्ष, फिर्यादीचे वकील आणि आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकून आरोपी हिंद केसरी पैलवान समाधान पाटील यांचा अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला आहे. या प्रकरणी आरोपी पैलवान समाधान पाटील यांच्यातर्फे ॲडव्होकेट जयदीप माने यांनी तर सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट रश्मी तेंडुलकर यांनी काम पाहिलं.